ते कोपरा येते.
बस का चालत तर
तू का?
थांबे, अश्विनी आमचा काढू दे.
दर भाषा.
ए, आधी हिला
चालव चालव.
मी अशी उभी राहू का?
काढू दे आमचा. आम्ही काय येड म्हणून थांबले का? काढ लवकर. मी पण बसायचं.
नाही नाही, आम्ही तिघीच आहे.
आम्ही तिघी.
तिकडे
काय बॅ हाकाली गरीबाला.
हा ना.
<laughs>
थांब, आलाय का बघ पहिला.
ए घ्या ग सारिकाला पण तुमच्यात.
नऊ बाई की आमच्या दोघीला हे केलंय.
कोणाचं आहे? त्या तिघी मैत्रिणी ना बाई शाळेत.
ते काय ना मग सोनीच्या ह्याच्यात काढते, एका ह्याच्यात काढलं ना.
तिच्याकडे.
त्याला काटे आहेत. कळलं लागलं कळलं.
<laughs> अगं ते लिंबुनीचं झाड आहे, त्याला काटे आहेत.
तिकडे काय तुझं?
एकातच काढ.
फिरव रे, ए जा फिरव जाग.
मासा पाडला तर मरून जाईल पाण्यात.
पाठवा मला.
मला नाही घेतली तुम्ही.
ए, हे कशाला दाखवलीस किती?
हा, आम्हाला नाही आम्हाला नाही
ए, कुठे?
ए, तुला माहिती होतं, तुला लगेच.
कुठे ए, तने.
परत चांगला काढ गं, ही गुड्डी आली इकडे.
असू दे. ही फोटो बघितला म्हणजे बाई तब्येत थोडी कमीच केली.
हे डिलीट मारतो.
आता बाजूला सारखं.
मला दे चल पाणी.
ए, एक मिनिट फोन दे.
बाजूला सारखं दोन मिनिटं.
खाल्लं का बिस्किट?
नमस्कार, जोडी सासू सुनेच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
ए उमाताई बोला आणि सगळ्यांनी आई शांत बसायचं. नाही बाय.
तू पाहिजे, तू पण पाहिजे ना.
ते बोला तुम्ही सगळ्यांनी शांत बसायचं.
बस तिथं त्या कट्ट्यावर जाऊन जा
हा, चला तिथं ऐकायचं फक्त असं.
सारखं
तिला घेऊन.
येत थांब.
कोणीच बोलायचं नाही, फक्त मोठं कामायचं.
आता तू कोणत्या ट्रिप?
परी, पूर्वी, हॅपी रक्षाबंधन.
मी त्याच ट्रिप सांगणार.
हा. सारिकाने लय छान फुलं लावलेत आमच्यावर.
कोण?
दाखव ग सारिका.
परत व्हिडिओ काढायचा.
अगं बाई, इथं बसते.
पाहिली का?
बस ना.
कोणी कोणी ओळखली सारिकाची फुलं?
थोडस तू तिकडे कोपऱ्यात थांब. तू तिकडे कोपऱ्यात असं तिकडे थांब, म्हणजे सगळ्या येतील. तिला पण घे.
हा हा,
हा ना.
बोलायला चालू करा. काय सांगणार?
हसते हसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे.
एक दोन तीन स्टार्ट. आता दिवाळी झाल्याच्या नंतर रक्षाबंधन झालं की आपल्याला ट्रिपला जायचंय.
हात वर. ए
कोणी एक्सक्यूज द्यायचा नाही, कळलं?
ओके ओके.
हा हा.
हा, ट्रिपला जायचंय.
कुठं जायचं?
ते ठरवू आपण.
I think आपण राजस्थानलाच जाऊया.
राजस्थान.
ओके, ठीक आहे.
हा
राजस्थान ठरवू.
किती काय पैसे काय?
हा, पैसे आता सांगेल तुम्हाला मी, एक दहा पंधरा हजार तरी पण तयार ठेवा फक्त ट्रिपचे आणि खर्चाचे ज्याच्या त्याच्या पद्धतीने.
ओके, शॉपिंग बिपिंग तिकडे करायला गेले हो.
हा
हा बोला.
चालेल.
ओके ओके ओके
फक्त काय नाही, इकडे बाहेर आलं.
हा, कॅन्सल केलं तर डबल चार्जेस
ओके ओके.
हिला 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 सांगा हिला.
पडतील.
हा.
बरं, आता आताच गल
कॅन्सल केलं तर
छायाताई,
आताच गल्ला केला पाहिजे दिवाळीपर्यंत.
डबल चार्जेस पडतील. हा.
Like done.
हा, थांबा करते.
हाय पूर्वी, कशी आहेस?
ए दीदी, इकडे.
ए कुठं संग्राम?
हॅलो.
काजलला फेस लावला.
हाय.
नाही चालेल.
जमदर येत.
ते लय गप्प ए, रील्स करायची का?
नमस्कार.
दोन जणांचं काम फक्त, बाकी फक्त ग्रुपने उभं राहा माझा.
अरे हा पण
बघायला.
याकडे माझं
थांबा एक मिनिट तुला.
आम्ही आ, तू प- टाकली ना.
का तू पण पा- हे बघ. परत
टोपी पाहिलं होती गुडीला गुडीला केस बांधायला
परेश रावल.
राम नाही, रावण.
लागले.
रावतच म्हणलं मी.
रावण रावण.
नको ना.
परत राव.
ए शिव, ये इकडं.
मैंने सब दिए हमको नहीं करने का.
कोण बोलणार?
तू
हम्म.
ते फक्त एक जरा डायलॉग येतो नंतर. ऐक डायलॉग ऐक.
अग नानी तसं ठेव ना, आपण बसू ना सगळ्या.
हा.
तिथं लाव तुझा लाव.
पाण्याची बाटली कुठे गेली?
कोणाला पाणी पाहिजे ना ग?
मला मला ऐक ऐक ऐक.
काय लावलं?
चंदन लाईक.
संग्राम, काय चाललंय तुझं?
जायचंय.
व्हिडिओ व्हिडिओ.
पोरगा पोरगा.
ए पोरगा आला पोरगा.
त्याला घे, त्याला. शिव इकडं हो. दादा गाडी चालवतोय ना.
घेऊन येणार होतो तुला मी, घेऊन येणार होतो.
बसून जातो तो पण तिकडं.
नाही झालं की माझं एक- एकदा बळीचा बकरा बनवलंय ना. ते काय, किसी को पता नहीं चलना चाहिए हम हम लोग किधर जा रहे.
तू बोल.
मम्मी कुठे आहे?
असू दे, असू दे.
किसी को मालूम पड़ना नहीं चाहिए हम कहाँ जा रहे हैं.
चला, आज काय कोणाच्या कमेंटला उत्तर नाही देणार.
बोल की थोबड हलव की.
किसको
काय बोलायचं?
त्याला कट कर.
किसी को पता नहीं चलने वाला हम कोल्हापूर जा रहे. फक्त तोंड हलवायचं, बाकी काही बोलायचं नाही.
अहो, ते गाड्यावर जाणार आहे बावडे ना, गाड्याला गेला मग आल्यावर सोडतो म्हणलं.
हा,
हम किसी को पता नहीं चल, चलना चाहिए हम कोल्हापुर जा रहे हैं.
हा, बोल.
तू बोलते इकडे रे संग्राम.
नाही.
अरे थांब ना, फोटो काढायचा.
तिचा हिचा फोटो काढ. ते तिथं कट्ट्यावर बसली ना.
एकच पकडलाय त्याला चार वेळा
आ, इथंच आहे एक मंदिर आहे देवीचं, तिथं आलेलो आहे फिरायला.
नाही का? हे आली आली व्हिडिओ आली.
आता मी बरोबर असतो त्या टायमिंगला.
माझ
नाही, चुकलं चुकलं चुकलं.
कोल्हापूर नाही जा रहा ये बोलले नाही फक्त.
Your फॅमिलीचा
बोलायचं थोबड हलव.
उद्या राहणार आहे का?
अक्षय जाधव.
मग तेच ना.
मग संध्याकाळी सोडवते तिला.
आकाश आहे काय?
हा हा चालेल.
आकाश
नानी बघ.
हाय म्हण.
आकाश जाधव. जोडी मग चांगलं.
आकाशला म्हणा हाय आम्ही इथं.
हाय आकाश.
आकाश,
तोच असला म्हणजे बरं.
आकाश आहे.
कोणत्या लाईक करायला हे लागतं नाही.
आकाश. परत एकदा करायची का ट्राय? मीच केले.
हा, करा करा लवकर, जायचंय घरी, उरका, भूक लागली आता.
हा, ते परत बोलशील का?
काय परत एकदा ट्राय कर.
चला, कोण कोण नवीन आले असेल लाईक सबस्क्राईब करा.
हलवायचं, थोडंसं बोलायचं, बाकी
ते पण पूर्ण
हा शब्द उच्चार.
हो ताई, कुठे गेला तुम्ही?
आम्ही फिरायला आलो, एक अ, मंदिर आहे वाघजाईचं, त्या मंदिराकडे फिरायला आलेलो आहे.
ते सेल्फी स्टिकचं काम झालं का?
हे करू का चालू म्हणजे बाई?
मला लागत ते फोटो काढायला.
कशाला पाहिजे? ए, नाही नाही, थोडा वेळ लाईव्ह चालू आहे, एक दहा मिनिटं, दहाच मिनिटं थांबणार आहे.
फोटो काढायचे
काय करू का चालू?
घरी जायचंय पोरींना, घरी जायचं तोपर्यंत थोडा वेळ, एक दहा मिनिटं.
माझ्या माझं पहिलं स्टेप तर माझं आहे. बोलता बोलता नाही.
तू काय बोलणार?
आ, बालाजी दादा आहेत का?
ते मी बोलणार.
जय भीम ताई, जय भीम. तुम्ही ते ना ग, दादा, जय भीम.
हा हे बोल.
सबको पता दे काय?
बोलायचं नाही, फक्त तोंड हलवायचं तेवढं.
ते बोलणार असं. पण त्यांनी तरी
किसी को पता नहीं चलना चाहिए कि हम कोल्हापुर जाने वाले.
ती बोलणार काय? तू काय बोलणार? किसी को पता नहीं चलना चाहिए हम कोल्हापुर जा रहे हैं.
हा हा हा
हाय हाय, नमस्कार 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 सगळ्यांना
तेच बोलायचं ना तुम्ही.
मी बोलणार, बोलायची गरज नाही.
नमस्कार.
मी फक्त तोंड हलवत तुमच्याशी बोलता बोलता माझ्या रेकॉर्डिंग होईल.
तू तिथं जा मग तो दिसणार.
पाहिलं का?
मावशी पाऊस नाही आला? नाही, पाऊसच नाही आम्हाला, पूर्ण ऊन आहे आता, पाऊस पडतच नाही अजिबात. म्हणजे आता आहे ना वळवावरती निघ ना, आभाळ कसं आहे, आभाळ भरपूर आलंय आता, वळवावर निघन कारण गरम लय होतंय. हा बालाजी दादा, हे बघा, हे आमच्या पुरी आहेत, या दिराच्या पुरी आहेत. ही पॅन्ट शर्टवाली माझी पोर आहे. अजून एक इकडं गेली बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा इकडं शिवला घेतलेली एक, आणि ह्या माझ्या दिराच्या पुरी आहेत बघा सगळ्या.
अरे तुझं होतं ना, ते माझंही राहिलं. लेट चालू झालं.
आणि सुनबाई आपली.
करू का चालू?
आ, कुठून आहात? वडगाव शिंदे, पुणे जिल्हा. <laughs> बघा पोरींचं काय चाललंय. पाऊस नाही, पाऊस नाही इकडं आम्हाला. ए माग हो ना श्रीजा. You don't काय म्हणते गई पूर्वी, काय म्हणते मराठीत नाही कमेंट करत, मला वाचता येतं का?
काय नाही आलं.
You don't काय म्हणली काय नो माय
तेव्हा तू बोलशील ना तेव्हा तुझ्यावर झूम कर.
कमेंटमेंट
हा तसं.
Comment today.
Today. हा कमेंट करते बाई, सकाळी पण केली होती.
कोल्हापूर कोल्हापूर शब्द मेन.
What is your
नीट जुळलं पाहिजे.
काय म्हणते काय? हो दादा, सगळे आलो तर आम्ही इथं फिरायला.
Daughter daughter
हा हा आले ना.
अगं आवाजच आहे ते.
एक आहे हे बघ, हे बघ, इकडे बघ रे संग्राम, संग्राम इकडे बघ.
daughter म्हणजे मुली.
हो, ही ही मोठी मुलगी आहे आणि नातू आहे बघा.
काय काय आहे मग?
लगेच बोलायचं
ए दाखव रे संग्राम, इकडे बघ ना, मामा आहे रे.
लगेच जाऊन दे.
पहिल्यापासून आपल्या लाईव्हला असतात.
आणि मग मी तुझ्याकडे झूम करते
गाण केली गेली.
आहे आहे.
लगेच नाही तुमचं डायलॉग माझं.
आणि ते बघ वहिनी.
फवारणी चालू आहे. टाइम पाहिलं होय का? नाही, आता इथं मंदिरापाशी बऱ्याच रील्स काढल्या पोरींनी ना.
गुडे आम्हाला घे ना पण तू.
आणि मस्त तळ आहे इथं आणि त्या तळ्याच्या कडेला रील्स काढल्या. बघ पुढं तळे दिसतंय का? हा, मग तिथं आहे ना भरपूर वेळ थांबलो आम्ही. काय पकडलं? फिश, मासे पण पकडले बघा तळ्यातले या पोरांनी.
ए, काय करतो आळसपणा तू.
भारी आलंय.
हा, छान आहे.
ते हसताना मी दाखवते.
आणि मग आता त्या ज्याच्या त्याच्या घरी जायच्यात आता थोड्या वेळाने.
भारी असले.
म्हटलंय दुपारपर्यंत आपण फिरून येऊ, देवाला जाऊन येऊन आता जाते.
आलं का?
अरे गाडी जाईल म्हणजे मागून टाकली.
गाडी चालू बाहेर ना.
अगं ढकलते ढकलते ते बघ असं.
नाही ते.
आम्हाला पण पाठवा असेल. आम्हाला
हा, एकोणीस रुपयाचे मारे.
पोस्ट नको करू पण.
आम्ही ठेवू आमचं.
हो, कशी आली?
भारी आली, लय भारी आली. एक एक घेताय.
हॅलो
ये
राजू दादा, हॅलो.
तू इथं उभं राहून कर.
काय चाललंय रे तुमचं? प्रत्येक जण आपापल्या मोबाईल मध्ये व्यस्त आहे.
ए, आता परत करायचं का?
हा.
दुसरी घ्या, दुसरी घ्या आता, दुसरी दुसरी घ्या.
कोणती? केसांवर हात फिरवून.
नको ए, बंड तुझं कुठं?
निळा टॉयलेट वर लाल.
हॅलो, नमस्कार.
लाल बाथरूम केले लोक. सोनी लाल आहे.
नाव काय?
नाही नाही, सोनी लाल आहे, सोनी
एन
दुसरं कर.
लाल आहे. साड्या साड्यावाल्या सांडण्यासारखं
ए, नको ए.
N I.
मग काय त्याची ऍड करायचं का आता?
नरेंद्र
नरेंद्र दादा नमस्कार. नरेंद्र दादा नमस्कार.
येडं भूत. वाटायला काढायचं खालून.
तुझंच काढ. दुसरं कर.
चला, कोणी नवीन आले असेल तर लाईक सबस्क्राईब करा.
या या सगळ्या हॉस्पिटल
असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या चॅनलवर.
ती माणसं नाही का आता घरी जातो.
ना पाचाला मारून टाक.
पोरींना उरकलं का? काल वाघोबा दिसला इथं डोंगराला होता इथं.
चला ये, चला चला बाई. व्हिडिओ
रील रील.
कोणी नाही करे कोणाकडे एखादी
अश्विनी मोठी गाडी त्या काय का विचार
कुणाच्या नजरेत आहे का कोणी?
काय हा येऊ का इथं कंगवा आहे.
गाडी आहे का कोणी बिनी?
कोणी नाही.
<laughs> अगं मला वाटलं काय डोकं विसरायचं काय तुला.
ही नाही चांगली.
लाईव्ह मध्ये कोणी काढले फोटो? हे नाही, लाईव्ह मध्ये काय काढले
अजून काय पण झालं.
फोटो मध्ये काढायचं ना, हे काय ऑप्शन चालू केलं?
नाही नाही त्यात आले आधी.
असं आहे का?
नाही, लय जणांचं येतंय.
हॉटेल भाग्यश्रीवाल्याचं आलंय.
भरपूर आहे अगं. मराठी पण सर्व
त्यांनी परत स्वतः टाकलंय त्यांनी.
मराठी पण येणार आहे, हिंदी पण येणार आहे, हिंदी पण येणार आहे आता.
भाग्यश्रीवाला पण हा. नाही नाही, मराठीत चालू आहे गं.
मराठी आता नाही, हिंदी पण एकोणीस एकोणीस आता ऑक्टोबरच्या लास्ट आठवड्यात येणार आहे.
गणपतीत चालू होतो. अगं, त्यांनी स्वतः टाकलंय म्हणलं तू असू शकतो, मला असं वाटतंय.
अगं, दरवेळेस गणपती चालू होतो. हा, हिंदी पण आणि मराठी पण.
नाही, पहिले हिंदी उरकून जातो.
हिंदी नाही, पहिला मराठी होतो.
आपण दिवाळीत असतो ह्यो.
हिंदी.
अगं, सीझन वर असं पहिले एक उरकला की दुसरा मागच्या वेळेस आहे ना आपला पहिला चालू केला, मग त्यांनी त्यांचा चालू करायचा होता म्हणून हा हा, मग हा सत्तर.
हा ना मग. अगं, दिवाळी दिवाळीत दिवाळीत हिंदी असतो.
असं काय फिक्स नसतं याचं.
दर वर्ष ऑक्टोबर मध्ये असतो असतो असतो.
नसतं बाळा.
अगं छाया, तसं नाहीये याव- यंदा.
सीझन वर असतं आणि पहिला हिंदी झाला की मग हा चालू करायचा.
आणि दोन्ही कलर्स वरतीच असतात ना, त्याच्यामुळं.
मागच्या पहिला मराठी चालू केला. हा, कलर्स यायच्या सीझन वर.
हा, हिंदीचा वेगळा न मराठी बिग बॉस पण येतोय आता.
आई, झालं का? दे ना मला करायला.
चला का रे? करू का बंद मग? ए उरका, चला पटकन पोरींनो.
ब्लूटूथ डिस्कनेक्ट कर.
नुसतं ब्लूटूथ चालू कर.
कुणी त्यांनी चालू करून ठेवली होती मगाशीच ब्लूटूथ.
मी ओढीते गाडी. पुढं मी बसून अश्विनी, तू
ए, गाडी ढकलताना काढायचं काही व्हिडिओ.
हा.
चालवते गाडी हळूहळू ऐकली तर घेशील अंगावर माझ्या.
ओढणी बांधू त्याला. सगळ्यांनी अशी गाडी ढकलायची गाडी.
ए मग तू वर टपावर बस, आम्ही पुढे बसू.
नाही, वर गाडी नाही बसायचं कोणी, फक्त गाडी ढकलायची सगळ्यांनी. गाडी ढकलायची सगळ्यांनी.
हा, काढायची
तुमचं सगळं सिक्रेट येतं, लोकांना कळतंय. आणि काय तुम्ही सिक्रेट नुसती ढकलता गाडी, <laughs> चालवा की.
ओढणी कुणाची? आता इकडे घे, तुझ्याकडं. अश्विनी का बाय?
केलं का डिस्कनेक्ट?
नाही केलं का?
नाही केलं.
कर ना.
कर ना डिस्कनेक्ट.
ए नाही, आता कस काय करणार मी चालू मध्ये?
ब्लूटूथ ब्लूटूथ. हिला ही कळत नाही ब्लूटूथ.
ब्लूटूथ खाली कर फक्त.
मला काय देणार तुम्ही?
का बरं, संग्राम नाही केलं का?
हा,
मी परत जाणार आहे.
केलं.
मी चावी देते गाडीची.
बाय पूर्वी, बाय. ए चला, ते अण्णा म्हणतात चला. ए पोरींनो, चला.
हे मोठी सक्सेस झालं करून तो व्हिडिओ.
आता ही काय ट्रिप आपली
ए ढकला ढकला गाडी, चला. मी काय हे करते, थांबते इथं.
हॅलो.
राशीताई नमस्कार नमस्कार. इतने लोग इधर क्या करने आए?
ए, कोणीतरी नानीची
राजकुमार, इतने लोग इधर घूमने आए इधर ना. अं, पाण्याचं काय म्हणतात ग, बंधारा आहे बडा,
काय निघालं नाही.
पाण्याचं तळे.
एक जण चावी दे.
अगं तसं नको करू तनू. ए जानू, ए मरण तो.
हालत नाही तो. ए, घड्याळ काढून द्या. एक जण घड्याळ
अगं पण काटकेने कशाला हलवते त्याला.
माझा दिवस तुम्ही सगळे पाच
हॅलो राजकुमारजी, हॅलो, नमस्कार.
साखरपुड्याला जायचं त्याच्यामुळे मला मला नव्हतं जायचं त्या साखरपुड्याला.
कुणाची गाडी जाणार आहे का बाहेर? रोड पर्यंत भेटली तरी जावे.
कुणी बॉटल द्या.
तिथपर्यंत भेटत जाऊ आपण.
हा बघा ना तो अण्णा इकडून जाणार आहे.
कोणाची विचार
कोणती ती?
कुणी बाटली द्या.
उमा तू
ए, धर तू बाटली.
व्हिडिओ आहे ना, ते नियोजनाचा करायचा.
ए उरका ना ग.
कोण काय जे काय गिफ्ट असेल द्यायचं ते.
ए बॉटल डबल वहिनी.
ग्लास दे, ग्लास.
वडणी अशी शाल म्हणून.
ग्लास दे, ग्लास.
हा, तू वडणी द्या. शाल म्हणून.
शिव
ए, बसा बसा, ते व्हिडिओ घरी गेले.
इकडे.
ते दोघी तिघींनी तिथं बसा, चल, चल. कोण जातंय?
करायचं
अरे दोघी तिघी रोड पर्यंत चला.
रोड पर्यंत जा ना.
ते रोड पर्यंत.
इतने साल में तो एक मुझे भी दिल.
जा ना पटकन.
हाय, जा ना.
बसा आणि फिशला बघा.
जाय.
सबकी शादी हो चुकी है, कोई भी कुंवारी नहीं इसमें, सबको दो दो बच्चे. अरे चालले का? चला बाय बाय सगळ्यांना बाय.
ती बाटली घे, ती बाटली घे.
आणि ते शाल श्रीफळ तिला घरी गेले होते.
कुणाला?
हे कुठे ठेवायची ती?
चला आम्ही निघालो घरी आता.
संग्राम.
नेहमी चालू होतो थोडा वेळ.
चला. हा टू व्हीलर वर येऊ का मी गाडीत येऊ? तू बर, पण तुम्ही दोघी त्याच्यावरती.
बरं आहे.
आता काय करतो, मी पण बंद करते.
मग येऊ का आम्ही गाडी गाडी घेऊ का आम्ही?
चल की,
बसा बसा बसा.
जेवढी जागा आहे तेवढ्यांनी बसा. चला
जाऊ या शिव, तू पुढं होता ना. पुढे जा शिव, शिव पुढे जा बाळा.
बस.
चला चला, ते दोघे तिघे गेलेत म्हणजे आपल्याला पण जरा रिकामं झालं. फोन नेला का संग्रामने? त्याला विचार का संग्राम का फोन आहे का? ए विचार का संग्रामकडे फोन आहे का?
ए कोणतरी जाऊ उमाच्या गाडीवरती.
नाही, गुड्डे आहे ना.
कुठे आहे का? बरं, ते संग्रामला फक्त विचार की फो हे घेतलंय,
ही त्याला पुढं पाठवला.
फोन घेतलाय ना. हा
जा ना पुढं.
जा तू पुढं पुढं जा.
ए बस बस, चल शिव.
ये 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 इकडे शिव माझ्याकडे.
शिव दादा जा.
टायमिंग निघेल. चल चल.
चल इकडे.
नाही, मला इकडे बस.
ए
चले, बाय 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 सगळ्यांना.
आयला कॉल कॉफी प्यायला जायचं होतं ना आपल्याला.
कुठं जाती? चार तिकडं चार इकडं, आहे की नाही?
हा ना, नाही सगळ्या बघू.
दोन गाड्या असते ना अशा,
हा ना.
हा मग चांगले.
मग सगळे व्यवस्थित बसले असते.
नाही आता मेन रोडला गेलो आहेत ना तिथल्या बसल्या बरोबर होते ना मग.
पाण्याने रस्ते वगाळल्यात ना.
मान पकडेल
सावकाश नाही आम्हाला.
थोडं पाय.
<laughs> तळ्याच्या कडेने चाललोय.
थोडस पाण्यामध्ये उतराय पाहिजे.
तर सगळा गाळ आहे न कुठं उतरते. हॅलो, हाय सगळ्यांना. गाणं असतं ना, मेरे गाव का मोसम, तसं हे आमच्या गावचं <laughs> किनारा आहे बघा. डोंगर, पाणी. नको दाबू बटनास शिव. किती खायला आहे ग डोंगराला बघ, किती चरायला मस्त आहे. कुठं आता काय ना खाल वागू.
तिकडं घे पाहिजे.
अगं तर पण
तिकडनं रस्त्याला डोंगर चढायला लागतात.
हा, तिकडूनच घुसलेलो.
आता तुम्ही तिकडून आल्या का?
कोण नाही, संग्राम मी तिकडून आज गेलेलो, परत तिकडे वळालो.
इथूनच आल्या. कुठे निघालाय ताई फिरायला? आ, फिरायला आलो होतो आम्ही इकडं.
आ
मंदिर आहे एक देवीचं दर्शनाला, आणि इथं तळ आहे पाण्याचं, आमच्या गावातच आहे. पुरी आलेल्या आता रक्षाबंधनला, तर त्या बोलल्या
हा,
इथून इकडंच ना ग.
जायचं. हा, इकडं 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 जायचं इकडं.
आणि मग आम्ही इकडून गेलो.
काय चाललंय ताई तुमचं, बरं आहे का? हे बघा मोठी मुलगी माझी, बारकी गेली.
हम्म.
पावसाने रस्ते खराब झालेत. आई लागलं कशी
ते हसतंय.
नाही लागलं त्याला.
तरी बोजा सगळा पाठवला.
हा मग ते काय होतं माहितीये का, खालून पण गाडी घासते आणि अं, बोजा सगळा, त्यामुळे गाडी पण दबलेली असते.
हा माहिती. हम्म.
हे जरा झाड झुडप आहे आई, जराशी थोडस
रस्ता चांगला असल्यावर काय नाही. इकडं सर शिव हात घे, हात घे, हे बघ.
त्याला काट्याचे झाड आहे,
हम्म बाहेर नाही हात काढायचं. हे बघ
काट्याचे झाड आहे, लागेल.
काच लावून घेऊ का मग? मस्त या, मस्त देवाचं दर्शन. हो दर्शन झालंय आणि बराच वेळ तिथं पुरी फोटो बिटो काढत होत्या. आता आम्ही घरी निघालोय. अरे आत हो ना सर.
इथूनच ना ते खाली.
हा
आत्या, गाडी इकडनं का इकडची ना इकडची इकडची इकडं
हम्म. कोणत्या इकडं काय ग?
गाडी इकडनं आणि मी इकडं चालले.
इकडनं कुठं?
नाही नाही चल ते तिकडं पुढे गेल्यावर रे तनु.
हा, तसे आणले.
विनायक दादा नमस्कार नमस्कार. आ, फिरायला आलो, देवाचं दर्शन घ्यायला आलो इथं. शिरसाई मातेचं मंदिर आहे आमच्या गावातच आहे, साईडला असं डोंगराला, तिकडं आलो होतं दर्शन घ्यायला.
वाघ जायची.
वाघ जाय नाही का ग शिरसाई तिकडं, वाघ जाय. काय काय हम्म त्यामुळे छान मस्त वाटत असेल हो ना. कसं आहे अं, रक्षाबंधनला आलेल्या पोरी दोड्या आहेत आता, दिराच्या पोरी, त्याच्यामुळं <laughs> म्हणलं चला सगळ्यांनी दर्शन घ्यायचं ना. आता त्या जाणार त्यांच्या घरी चार वाजता. पोरांच्या शाळा असतात, त्या कोण राहणार आहे नाहीत. विनायक दादा दर्शन घ्या. हो दर्शन झालं दादा, आता घरीच निघालोय आम्ही.
हा, इकडनं.
ठीक आहे, जणी कमी होत्या काय ग?
हम्म. आहे एक संग्रामच्या गाडीत बसून.
अण्णा.
ते चालले वाटतं वर कॉलेजला.
काय
त्यांना कोणाला घरी जायचं, त्यांना जाऊ दे, आपण जाऊ कोल्ड कॉफी प्यायला.
कुणाला जायचं सगळे?
मला जायचंय गरीब आहे.
हा मग नाणे तू नाणे जाईल ना टू व्हीलर वरती मग.
पो पोर बारकानली आहेत आमच्या जवळ.
बरं, लाईनीला सोडून येते का?
अण्णा कुठे आहेत? अण्णाच्या गाडीवर जाते की मी.
हा मग हे काय अन्न नाही अजून कोणाला न्यायचं तर मग.
आणि ही अं, कोणाच्या गाडीवर आहे?
आप्पा आप्पा कोणाच्या गाडीवर जायचं?
संग्रामच्या गाडीवर. तिला येईल की, तिला यायचं असेल की आता.
काय काय काय
त्यांना कोल्ड कॉफी प्यायला जायचंय.
यांना सोडून येते का यांना?
कुणाला?
हे सगळे आहेत.
निर्मलाला येऊ दे की प्यायला. आई म्हणते मी येते फक्त घरी.
मी येते फक्त, मला नाही आवडत.
संग्रामच्या गाडीवर. हा
नाणी जाईल सगळ्यांच्या गाडीवर.
शिव चल,
एक पुढं बसन.
हवा हवा चल उतर.
शिवला दे आमच्याकडं.
ए शिव, तू नाही जायचं, थांब.
कोल्ड कॉफी प्यायची ना? हा हा
आम्हाला घेऊन या आता घेऊन दोन.
मला नको हा, मला नाही आवडत.
तुला काय का तुम्ही पेन ना.
मग तुम्ही प्या की कुठं म्हणते.
मग काय तुला वाटायचं.
शिव, तू नाही यायचं बाळा, तू नाही यायचं, जावा.
ए बसा मग आता या पोरी.
तो सोडून येईन.
ए शिव.
संग्रामच्या गाडीवर तो येईल.
चला बाय.
त्याला बसवा ना मग. त्याला नेऊ का मग? होय. हा खाऊ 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 खायला जायचो, खाऊ खायला जा. हा.